दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आजपासून बदल झालेल्या कायद्यातील कलमाविषयी सविस्तर माहिती. मित्रांनो, आजपासून म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीस पासून कायद्यामधील कलमांमध्ये बदल झाला आहे. यापूर्वी एकूण पाचशे अकरा कलम होते, आता नवीन कायद्यानुसार एकूण तीनशे अठ्ठावन्न कलम करण्यात आलेले आहेत. यापूर्वी अठराशे साठ नुसार भारतीय दंड संहिता असा नाम उल्लेख होता, परंतु आता त्यात बदल होऊन भारतीय न्याय संहिता असा उल्लेख केला आहे. उदाहरणासाठी पाहावयाचे झाल्यास या अगोदर एखाद्या महिलेचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने केलेली मारहाण यासाठी तीनशे चोपन्न हे कलम लावण्यात येत होते. त्यात बदल करून आता तीनशे चोपन्न ऐवजी चौऱ्याहत्तर ही कलम लागेल. हुंडाबळीसाठी यापूर्वी तीनशे चार ही कलम होती, आता ऐंशी ही कलम असेल. खुनाबद्दल शिक्षेस तीनशे दोन ही कलम होती, परंतु आता एकशे तीन ही कलम करण्यात आली आहे. यापूर्वी शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यास तीनशे त्रेपन्न ही कलम होती, आता त्यात बदल होऊन तीनशे एकशे एकशे बत्तीस कलम करण्यात आलेली आहे. चोरी करण्यास शिक्षा म्हणून तीनशे अठ्याहत्तर तीनशे एकोणऐंशी कलम होती, आता तीनशे तीन ही कलम आहे. शिवीगाळ करून मारहाण, जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यास पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे सात कलम होती, त्यात आता बदल करून तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न असे करण्यात आले आहे. अब्रू नुकसानीसाठी यापूर्वी चारशे नव्याण्णव कलम होती, आता तीनशे छप्पन करण्यात आलेली आहे. अशाच विविध कलमांमध्ये बदल झाला असून त्यासाठी आपणास अभ्यास करावा लागणार आहे. यासाठी सविस्तर माहिती जाणून घेऊयात Digrasचे ठाणेदार शिवानंद वानखडे यांच्याकडून.
भारत सरकारने मागील डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये प्रमुख फौजदारी कायदे म्हणजे तीन मेजर ॲक्टमध्ये बदल करून नवीन कायदे अंमलात आणलेले आहेत आणि आज एक जुलै दोन हजार चोवीसपासनं या कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तीन कायदे म्हणजे इंडियन पिनल कोड, भारतीय दंडसंहितेऐवजी भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस हा लागू झालेला आहे. नवीन कायदेमध्ये हा मेजर ॲक्ट आहे. दुसरा सी आर पी सी होता, आता सी आर पी सी ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस दोन हजार तेवीस हा कायदा लागू झालेला आहे आणि भारतीय पुरावा अधिनियम ऐवजी भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हा तिसरा कायदा अंमलात आलेला आहे आणि त्यांचे कलमसुद्धा मध्ये बदल झालेले आहेत. तरी सर्व नागरिकांनी नवीन कायद्याचं अवलोकन करावं. नवीन कायद्यानुसार आता संपूर्ण फौजदारी या तिन्ही कायद्यानुसार कामकाज सुरू झालेलं आहे. नवीन कायद्यामध्ये भारतीय दंडसंहिता म्हणजे भारतीय न्यायसंहितामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. पाचशे अकरा कलमे होते, आता तीनशे अठ्ठावन्न कलमं झालेले आहेत.
एक शिक्षेमध्ये फरक पडलेला आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्ससुद्धा आता ग्राह्य धरण्यात आलेला असून इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे सुद्धा व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्डिंग करून त्याचा पुराव्यासाठी उपयोग होणार आहे. मॉब लिंचिंगचंही एक नवीन नवीन कायद्यामध्ये मॉब लिंचिंग आहे. त्यानंतर संघटित गुन्हेगारीसाठी वेगळा कायदा होता, आता संघटित गुन्हेगारीसुद्धा भारतीय न्यायसंहितेमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे सर्व नागरिकांनी नवीन कलमांचा, नवीन कायद्यांचा थोडासा आढावा घ्यावा आणि नवीन कायद्याचं माहिती असल्यास सर्व नागरिकांना रिपोर्ट देणे किंवा त्याप्रमाणे काम करणे, कायद्याचं पालन करणे सोयीचं होईल, असं पोलीस स्टेशन Digrasतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.